मित्रांनो नमस्कार. जगामध्ये सर्वात श्रीमंत असणारे टेस्ला कंपनीचे सर्वेसर्वा सीईओ Elon Musk यांनी आपल्या मस्क फाउंडेशन मार्फत Khan Academy या शैक्षणिक संस्थेला फाईव्ह मिलियन डॉलर म्हणजे सुमारे चाळीस कोटी रुपये त्या ठिकाणी डोनेट केलेले आहेत. मित्रांनो, कशासाठी डोनेट केलेले आहेत तर फ्री एज्युकेशन वाढवणे आणि जगभरातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण दिल्या गेलं पाहिजे यासाठी खान अकॅडमीचे फाउंडर सलमान खान आहे. अरे आपले बॉलिवूडचे दबंग सलमान खान नाहीत बरं, सलमान खान उर्फ साल खान हे अमेरिकेमध्ये असतात. एम I T आणि हार्वर्ड या युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेले आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शिकवणारे हे जे सलमान खान आहेत यांनी दोन हजार आठ मध्ये खान अकॅडमीची स्थापना केली. ऑनलाईन शिक्षणाचा मोठा फार मोठा स्रोत आहे. जगामधील कोट्यावधी विद्यार्थी या प्लॅटफॉर्मशी जोडले गेलेले आहे. जगभरातील सुमारे एकशे नव्वद देशामध्ये या खान अकॅडमीचं काम चालते आणि दरवर्षी सुमारे एक कोटी विद्यार्थी वर्षाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे सक्रिय असतात. जागतिक लेवलवर ई लर्निंगचा सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म असणाऱ्या या खान अकॅडमी बरोबर महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीस मध्ये या ठिकाणी एक करार केलेला आहे. मित्रांनो, एमओयू केलेला आहे. या करारानुसार असा ऑनलाईन सोर्सेसचा प्लॅटफॉर्म महाराष्ट्र सरकारने खान अकॅडमीच्या मदतीने आपल्या सरकारी शाळांमधील ग्रामीण भागामधील असणारे गरीब विद्यार्थ्यांना मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी हा जागतिक लेवलवरचा अभ्यासक्रम या ठिकाणी मोफत मिळणार आहे. मित्रांनो, हा अभ्यासक्रम सीबीएसई आणि एनसीईआरटीच्या धर्तीवर आधारित असणार आहे. त्याचप्रमाणे यामध्ये आपल्याला math, science, computer, programming, coding, economics आणि कला असे वेगवेगळे विषय आपल्याला शाळेपासून ते कॉलेजपर्यंत आपल्याला फ्री ऑफ चार्ज मध्ये त्या ठिकाणी शिकायला मिळणार आहे. आणि मेन उद्देश म्हणजे काय मित्रांनो माहिती आहे का यामध्ये, की विद्यार्थी केव्हाही कोठेही आपल्या गतीनुसार त्या ठिकाणी शिक्षण घेऊ शकणार आहे आणि हे शिक्षण आपल्या मराठी भाषेमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. एवढा मोठा जागतिक लेवलवरचा ई लर्निंगचा प्लॅटफॉर्म आपल्या सर्वसामान्य सरकारी शाळेमधील असणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत उपलब्ध होत आहे. ही एक फार आनंदाची गोष्ट महाराष्ट्र सरकारने आपल्या लेकरांसाठी केलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या खान अकॅडमीचा वापर करून आपली शैक्षणिक गुणवत्ता त्या ठिकाणी वाढवावी आणि आपलं शैक्षणिक भवितव्य त्या ठिकाणी उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना करू इच्छितो. आणि आपणास खान अकॅडमी संदर्भात कुठली अडचण जर निर्माण झाल्यास तर खाली कमेंट करून सांगा, ती अडचण तुमची निश्चित सोडवली जाईल. मित्रांनो, असेच इन्फॉर्मेटिव्ह नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.